मी गाडीतून उतरता उतरता प्राजक्त भेटला, म्हटलं काय रे बाबा जागेवर आहेस ना, काय रे बाबा जागेवर आहेस ना, काय रे बाबा जागेवर आहेस ना. येणार असेल तर मी इथे बोलेन, अरे सभेला येणार असेल तर इथे का बोलू? या सगळ्यांना मी खास धन्यवाद देतो, कारण तशी अजून काही निवडणूक जाहीर झालेली नाही, कोणतंही असं निमित्त नाही. मी तर फिरतोय माझ्या कुटुंबाशी संवाद साधायला. तुम्ही सगळे माझे कुटुंबीय आहात आणि जिथे जिथे जातोय तिथे तिथे तुमच्यासारखे सगळे उन्हातानाची पर्वा न करता माझं स्वागत करतायत. याचा अर्थ असा की भारतीय जनता पक्षाला जे काय वाटतंय की मोठमोठे नेते फोडले म्हणजे महाराष्ट्रामध्ये मैदान मोकळं आहे, त्यांना माहिती नाही या मैदानामध्ये गवताला सुद्धा भाल्याची पाती फुटतात, असा हा महाराष्ट्र आहे. आणि ही तर भाल्याच्या पात्यापेक्षा जास्त धारदार माझी पाती आहे. पुढची निवडणूक ही भ्रष्ट नेते आणि संतापलेले सगळे तुमच्यासारखे मर्द मावळे यांच्यामध्ये होणार आहे. मी गाडीतून उतरता उतरता प्राजक्त भेटला, म्हटलं काय रे बाबा जागेवर आहेस ना? जागेवरच आहे, कारण तो मंत्रिमंडळात पण होतोय, प्राजक्त पण आहेत आणि तुमचे मामा पण, सगळे जागेवर आहेत. आणि मुळामध्ये तुम्ही जागेवरती पाय रोवून उभे असल्यानंतर आपल्याला कशाला दिल्लीची पर्वा करायची? मला खात्री आहे की तुम्ही इथे जे माझं स्वागत केले ते केवळ जल्लोष म्हणून केलेलं नाही, तर निश्चयाने आणि एका जिद्दीने केलेलं आहे. इथून यापुढे जी निवडणूक होईल, विधानसभा तर ठरलेलीच आहे, लोकसभेमध्ये सुद्धा आपल्या हक्काचा खासदार जो तुमचा आवाज दिल्लीमध्ये उठवेल असा खासदार आता परत एकदा पाठवण्याची वेळ आलेली आहे आणि नक्की तुम्ही तो पाठवल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री बाळगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.